आज इथं राष्ट्रीय एकात्मतेचं महान प्रतीक श्रीगोंद्याचं ग्रामदैवत सद्गुरू संत शेख महंमद महाराज यांच्या मंदिराचा जीर्णोद्धार, तिथंही अडथळे. आपल्या इथं अडथळे आणायला लोक लय वाजतात असतात. नीट चाललं ना, कुणीतरी वळून टाकलेला असतोच त्या गावात. हौसा नवसे हौसे नवसे गवसे कुणी ना कुणी असतात. आणि ती बरोबर कुठेतरी माहितीचा अधिकार काढून त्याच्यात काहीतरी आपल्याला योग्य असेल आमचा पाठिंबा. पुन्हा म्हणत आला अजित पवार माहितीच्या अधिकाराला विरोध करत होता. नाही, त्याचा गैरवापर करू नये एवढंच माझं म्हणणं आहे. त्यामध्ये हे अडथळे करून भव्य मंदिर निर्माण करण्याच्या करता आम्ही मदत करू, आपण करू. आपण अनेक ठिकाणी जीर्णोद्धार करतोय, तुम्ही काळजी करू नका. परंतु तुमचं इथलं कुणी मिटवायचं? मी आता चादर चढवायला आत गेलो तर ही गर्दी मलाच आतमध्ये येऊन देणार. आणि मग चादर चढवली आणि ते एकाने काढूनच घेतली. आणि म्हणलं का रे? म्हणलं नाही ना, ते ते त्याने त्यांनी तुम्हाला दिले. अरे म्हणलं का प्रे, याला बारामतीला कुणाचा आवाज होत नाही, तू का असं करतोय? म्हणलं मी चादर चढवली, मी नियमाने केलेलं आहे, मी सगळ्यांचा मान सन्मान ठेवतोय, आम्ही सगळ्यांच्यावर श्रद्धा आमची आहे. आणि हे काय करतात? हे आत्ता तिथं झालं तासा दोन तासापूर्वी. हे असलं वागणं बरं नव्हं, हे जमणार नाही. मग मी उद्या इन्स्पेक्टरला सांगेन, माझ्या इथं मी चढवलेली चादर याने काढली, घे त्याला आतमध्ये, कसं काय वाटेल त्याला? असं नाही चालणार. तुम्ही विचारांची लढाई विचारांनी करा ना. काही माझं चुकलं तर अजित पवार तुम्ही तिथं बोलला, पण ही चूक आहे, चूक असेल तर मी कबूल करीन. मी पण काही सगळ्यात बिनचूक आहे हा माझा दावा नाही. माझ्यापेक्षा कदाचित तुम्हाला एखाद्या गोष्टीची जास्तीची माहिती असेल. कारण मी सर्व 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 गुण संपन्न हा माझा दावा नाही. त्यामुळं जर एखाद्याने जास्त ज्ञान संपादन केलं तर त्याच्याकडनं समजून घ्यायला वाईट काय वाटायचं? आपण शेवटी समाजाच्या करता काम करतो. त्याच्यामुळे इथं पण तुम्ही जर इथले सगळे त्यांच्यात एकोपा केला, ते जे काही कोडबाजी झाली, काय काय झालंय ते सगळं संपवलं तर मी त्यात मदत करायला तयार आहे.